श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. शोषणं भवसिन्धोश्च ज्ञापनं सारसंपदः गुरोः पादोदकं सम्यक तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1479व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज वैशाख शुद्ध षष्ठी, सोमवार दिनांक 13 मे 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील श्री दत्तात्रय सत्संग मंडळ, सावेडी रोड, अहमदनगर, अनुक्रम नंबर 100, दिनांक 11/11/1990 या दिवशी परमपूज्य सद्गुरूंच्या अमृतवाणीतील काही अमृतकणांचं मी पठण करीत आहे. पुढील प्रश्न आहे, अंगावर अकल्पितपणे नाग पडणे किंवा दर्शन घडणे हे शुभ लक्षण आहे का? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की तुमच्यासारख्यांच्या अंगावर नाग पडणे हे चांगले लक्षण नाही. मागच्या आठवड्यात एक 20-21 वर्षांचा तरुण मुलगा दर्शनाला आला होता. त्याने सांगितले तो दुसऱ्या एका बाहेरगावच्या गुरूंचा शिष्य आहे. गुरूंकडून दीक्षा घेऊन घरी आल्यानंतर त्याच्या अंगावर अकल्पितपणे नाग पडला. हे शुभ लक्षण आहे का? गुरूंनी त्याची परीक्षा पाहायची ठरवली का? ह्याचा तो निर्णय घेऊ शकला नाही व शेवटी तो घाबरला व त्याने नाग मारला. मी त्याला खुलासा केला की अंगावर नाग पडणे हा दोष आहे. अंगावर नाग पडणे अशुभ आहे, दुर्दैवाचा भाग आहे. त्यातूनही नाग तू मारलास हा मोठा अपराध केला. दुसरे म्हणजे नाग मारणे हा मोठा अपराध मानला जातो. त्या दोषातून मुक्त होण्यासाठी तुला नाशिकला जाऊन नागबळी नावाचा धार्मिक विधी करावा लागेल. तिथे कणखेचा नाग तयार करून त्यावर धार्मिक विधी करतात. अंगावर नाग पडणे हा वैरभाव दाखवणारा संकेत आहे. नागाला जरी देवाचे दुसरे रूप मानलेले असले तरी तो तुला दर्शन द्यायला आलेला नाही. तसा गैरसमज करून घेऊ नकोस. देवाने तुला सुबुद्धी देऊन माझ्या दारात पाठवले आहे. तू विचारले म्हणून मी तुला खुलासा करतो. अनाहूतपणे संकटात सापडलेल्या भक्ताला व्यवस्थितपणे मार्गदर्शन करणं माझं कामच आहे. जर तू त्याप्रमाणे वागलास तर दोषमुक्त होशील. जर तू त्याप्रमाणे वागला नाहीस तर तू जाणे आणि तुझं नशीब. परंतु ह्या संकेतामध्ये एक गोष्ट निश्चित आहे की तू आता त्या साधू बाबाकडे जाऊ नकोस व त्यांच्या नादी लागू नकोस. तुला सावध करणं हे माझं कामच आहे.
कोपरगावचा एक भक्त दर्शनाला आला होता. तो घराचा जिना चढून जाताना जिन्याच्या मधल्या भागात एक नाग निवांत बसलेला दिसला. त्याने उंदीर किंवा बेडूक काही गिळले नव्हते. नागाला मानवाची भीती वाटत असते, तरी तो वाट पाहत बसला हे विशेषच आहे. काही लोक वरच होते व काही खाली होते. वरचे लोक खाली जाऊ शकत नव्हते व खालचे लोक वर जाऊ शकत नव्हते. तो नाग जणू ह्या भक्ताची वाट पाहत बसला होता. मी खुलासा केला की हा वैरभाव आहे. तो काही तुम्हाला दर्शन घ्यायला आला नव्हता. पूर्वजन्मी त्याच्याकडून काहीतरी घेतलेले असेल, ते वसूल करण्यासाठी तो आला असावा. ह्या भक्ताने देखील घाबरून जाऊन नागाला मारले. वरील दोन्ही भक्तांना मी विचारले की कदाचित तो नागाऐवजी साप असू शकेल. तेव्हा त्याने खुलासा केला की जेव्हा त्याला काठी घेऊन मारण्यासाठी धावले तेव्हा त्या नागाने फणा काढून शेपटीवर उभे राहून फुसफुस असे केले व पळून न जाताही तो आमच्या अंगावर धावून आला. अशा वेळी त्याला मारणेच भाग पडले असते. पहिल्या उदाहरणातील मुलाच्या डोक्यावर नाग पडला व नंतर खांद्यावरून जमिनीवर पडला, म्हणजे तो दर्शन द्यायला आला नव्हता. जमिनीवर एका बाजूला नाग दिसणे किंवा बिळात जाताना किंवा येताना दिसणे हे निराळे व अंगावर उडी मारून बाजूला पडणे किंवा लाकडी जिन्यावर वाट पाहत बसणे हे तुमच्या लक्षात यायला पाहिजे होते. हे जर तुमच्या लक्षात आले नाही तर तुमच्या शिक्षणाचा उपयोग काय? ह्या दोघांनी खुलासा केला की नाग पाहिल्याबरोबर ते घाबरले, काही सुचले नाही, ताबडतोब काठी घेऊन मारायला धावले. नाग किंवा सापाला पाहिले आपला शूरपणा न दाखवता साप धरणाऱ्या गारुड्याला बोलवून आणून त्यांच्या मार्फत त्याला घालवावे, त्याला मारू नये. नाग तशी श्रेष्ठ जात आहे. नागाला ब्राह्मण मानले आहे. त्याला जिवंत मारता येत नाही. मारले तर फार मोठे पाप लागते, मोठा अपराध घडतो व ह्याचा दोष तुम्हाला लागतो, शिवाय घराण्यालाही लागतो. 4-5 वर्षांपूर्वीची घटना आहे. गावाबाहेर राहणारे एक गृहस्थ दर्शनाला आले होते. त्याने खुलासा केला की ते काही कामानिमित्त घराबाहेर गेले होते. परत आले तेव्हा त्यांच्या घराच्या पायरीवर मनगटा एवढा जाड नाग वाट बघत बसला होता.
त्याने नागाला कसेतरी बाजूला केले व तो धावत पळत घरात घुसला व दार आतून गच्च लावून घेतले.
भीती कमी झाल्यानंतर तो घराबाहेर आला.
पुष्कळ शोधाशोध केली, बागेत पाहिले,
घराबाहेर पडलेल्या विटा व फरशा बाजूला केल्या, परंतु सापडला नाही. शेतामध्ये जे बीळ होते त्यात पाणी टाकून पाहिले तरी सापडला नाही. आता काय करावे?
तो नाग डूख धरून बसला असेल का, ह्या भीतीने तो दर्शनाला आला. नाग दिसल्यावर पळाला असेल तर तो पुन्हा येईल ही भीती वाटणं साहजिकच आहे. जेव्हा तुम्ही आमच्या कानावर घालता तेव्हा विषय संपतो. तो पुन्हा येत नाही. ही जात एका ठिकाणी स्थिर राहत नाही. मी खुलासा केला की तुम्ही बरेच दिवसात दर्शनाला आला नव्हतात,
म्हणून कदाचित बोलावणे पाठवले असेल. आता व्यवस्थित साष्टांग नमस्कार करून पाया पडा. देवाची सर्व चराचर सृष्टीवर सत्ता चालते. तो कोणालाही बोलवायला पाठवू शकतो जिथे खरोखर धन असेल किंवा
मरताना जे उराशी तीव्र इच्छा ठेवून जातात, तसेच ज्यांचा जीव धन इस्टेटीमध्ये गुंतलेला असेल तसे लोक पुन्हा पुन्हा नाग योनीत येऊन पूर्वीच्या धनाचे रक्षण करीत असतीलही. परंतु सामान्य लोकांच्या घरात नाग निघत असेल तर तिथे काय धन पुरलेले असेल काय? नाही, तिथे धन सापडण्याची शक्यता नाही. तिथे एखाद्या वेळी नोटा सापडतील, परंतु नोटा म्हणजे धन नाही.
नोटा म्हणजे वस्तू विकत घेण्याचे साधन आहे.
आता देवाला प्रार्थना करा, त्याशिवाय पर्याय नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या अमृतवाणीच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.